बिल्डरच्या मुलाचे ब्लड सॅम्पल बदलले. ससूनच्या डॉक्टरांचा पर्दाफाश. ससूनच्या दोन डॉक्टरांसह शिपायाला अटक. 75,000 रुपयांची दारू ढोसणारा, सीसीटीव्हीत दिसणारा हा अल्पवयीन आरोपी, मात्र त्याच्या ब्लड सॅम्पलमध्ये ते दिसलंच नाही. आता यामागचं खरं कारणही समोर आलंय, कारण हा कारनामा होता ससून रुग्णालयाच्या डॉक्टर्सचा. बिल्डरच्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुनेच बदलले. दुसऱ्याच तरुणाचे ब्लड सॅम्पल घेऊन रिपोर्ट बदलला. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने कचऱ्याच्या डब्यात फेकून देण्यात आले. Pune पोलिसांच्या तपासात मात्र या Dr Ajay Taware आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांचं बिंग फुटलंय.
जे जुवेनाईल एक्युज्ड होता, जे गाडी चालवत होता, त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे.
दुसऱ्या कुठल्या व्यक्तीचे सॅम्पल घेतले गेले याचा शोध आता पोलिसांकडून सुरू आहे. ससून हॉस्पिटलचे सगळे सीसीटीव्ही पोलिसांकडून तपासले जाणार आहेत. कसं बदललं ब्लड सॅम्पल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुलाचे ब्लड सॅम्पल श्रीहरी हळनोर यांच्या विभागानं घेतले. दारूचा अंश येऊ शकतो असं लक्षात आल्यानंतर ते बदलण्याचा कट. Dr Ajay तावरेंनी रजेवर असतानाही ब्लड सॅम्पल बदलण्यास सांगितलं. दुसऱ्याच रुग्णाचं ब्लड सॅम्पल टेस्टिंगसाठी पाठवलं. रिपोर्ट पाहिल्यानंतर फेरफार झाल्याचं Pune पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या केलेल्या डीएनए चाचणीतून डॉक्टरांचं बिंग फुटलं. डॉक्टर तावरे, डॉक्टर हळनोर यांना आज गुन्हे शाखेकडून अटक. ससूनचे Dr Ajay Taware आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना मदत केली ती ससूनमधल्याच एका शिपायानं. अतुल घटकांबळे या आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर पैशांची मध्यस्थी केल्याचा आरोप आहे. आता या तीनही आरोपींना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. निलेश खरमारेसह अरुण मेहत्रे, Zee24Taas, Pune.